आज आम्ही तुम्हाला एक अशी बातमी दाखवणार आहोत जी amravati शहरात एक मोठं परिवर्तन घडवित आहे. जिथे अनेक वर्षांपासून शक्तिशाली लोकांनी सरकारी जमिनीवर कब्जा केला होता, तिथे आता एका महिला अधिकाऱ्याच्या कणखर भूमिकेने त्यांना हादरून सोडले आहे. amravatiच्या नव्या मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी पदभार स्वीकारताच मिशन फ्री फुटपाथ सुरू केले आणि आज सर्वात मोठे उदाहरण समोर आले आहे. गुलमोहर कॉलनीत माजी मंत्र्यांच्या मुलाने बळकावलेल्या नऊ हजार दोनशे स्क्वेअर फुटाची मोकळी जागा मनपाने पोलिसांच्या उपस्थितीत जमीनदोस्त केली. या कारवाईने केवळ अतिक्रमणच हटविले नाही, तर मनपावर अनेक वर्षांपासून हरवलेले जनतेचा विश्वासही परत मिळवला आहे.
amravati शहर, जिथे अतिक्रमणाच्या समस्येने अनेक दशकांपासून पाय पसरले होते, शहराचा विकास खुंटला होता आणि जनतेच्या तक्रारींना राजकीय दबावामुळे अनेकदा दुर्लक्षित केले जात होते. पण आता चित्र बदलत आहे. आयुक्त सौम्या शर्मा यांनी पदभार स्वीकारताच हे स्पष्ट केले की शहराचा विकास आणि अतिक्रमण मुक्त शहर ही त्यांची प्राथमिकता आहे. त्यांनी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन मिशन फ्री फुटपाथची सुरुवात केली आणि आज या मिशनने सर्वात मोठे आव्हान पार केले आहे. कॅम्प रोडवरील गुलमोहर कॉलनीत माजी मंत्री स्वर्गीय राम मेघे यांचे सुपुत्र संदीप मेघे यांनी नऊ हजार दोनशे स्क्वेअर फुटांच्या मोकळ्या जागेवर अनेक वर्षांपासून कब्जा केला होता. ही जागा कॉलनीतील बारा कुटुंबांसाठी होती, जिथे एक उद्यान उभारले जाणार होते. पण संदीप मेघे यांनी ही जागा आपल्या बंगल्याचा भाग बनवून पक्की भिंत उभारली होती, मोठा गेट लावला होता आणि तिथे आपली वाहने उभी करत होते. अनेक वर्षांपासून नागरिक हे अतिक्रमण हटवण्याची मागणी करत होते, पण कोणतीही कारवाई झाली नाही. आयुक्त सौम्या शर्मा आल्यानंतर नागरिकांच्या तक्रारीवरून तात्काळ कारवाई सुरू झाली. संदीप मेघे यांना नोटीस पाठवण्यात आली, पण त्यांनी जागा रिकामी न केल्यामुळे आज मनपाच्या तोडू पथकाने मोठ्या पोलीस बंदोबस्तात हे अवैध बांधकाम पूर्णपणे जमीनदोस्त केले. या कारवाईतून हा संदेश स्पष्ट झाला आहे की आता amravatiमध्ये कोणीही कितीही प्रभावशाली असला तरी कायद्यापेक्षा मोठा नाही.
तर होते amravatiमध्ये झालेल्या एका मोठ्या बदलाचं दृश्य. मनपाच्या या कारवाईने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे की जर अधिकारी प्रामाणिक आणि कणखर असतील तर शहरात कायद्याचं राज्य प्रस्थापित केलं जाऊ शकतं. आयुक्त सौम्या शर्मा यांच्या या पावलाने केवळ एक अवैध अतिक्रमणच हटकलं नाही, तर amravatiच्या जनतेच्या मनात हा विश्वासही जागवला आहे की आता शहरात सामान्य माणसाचा आवाज ऐकला जाईल. आता हे पाहणे महत्त्वाचं ठरेल की ही गती अशीच कायम राहते आणि शहरातील इतर अतिक्रमणावरही अशा प्रकारच्या कारवाया होते का?